आज विषय असा आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही घडतंय ते तुम्ही सर्व पाहतायच. आज सोशल मीडियावरतून बऱ्याच गोष्टी आपल्याला समजायला लागलेल्या आहेत. पूर्वी काय असं नव्हतं, त्यामुळे आपल्यापर्यंत काही येत नव्हतं. पण आता सोशल मीडियामुळे सर्व महाराष्ट्रात, देशभरात ह्या चर्चा घडायला लागल्या आहेत. कोलकाताची जी गोष्ट घडली ते अगदी अंगावर शहारे येण्याइतपत खतरनाक गोष्ट घडली. जशी दोन हजार बारामध्ये निर्भया कांड घडला, तेव्हापासून ते आता दोन हजार चोवीसपर्यंत ह्या अशा गोष्टी घडत आहेत. एवढा विषय गंभीर आहे की महाराष्ट्रासारखा जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पावन चरण लागलेल्या या आपल्या महाराष्ट्रामध्ये, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये स्त्रियांकडे वर नजर करून बन बघणाऱ्याचे डोळे काढले जात होते, त्याचा शिरच्छेद केला जात होता, अशा या महाराष्ट्रामध्ये आपल्या या लेकी बाळांना असे छेडछाडी करणे, त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार करणे, बलात्कार करणे, अशा क्रूरतेने त्यांचा खून करणे हा प्रकार घडायला लागलेला आहे. धनगर समाजाचे
बापू बिरू वाटेगावकर हे जर मुलींकडे वाईट नजरेने
तर मुलींकडे बघितलं तरी त्या लोकांचा खतम करणारे होते. कोलकातामध्ये घडलेली गोष्ट अतिशय अतिशय विकृत वृत्तीची होती. खरंच त्या मुलींनी काय सहन केलं असेल, एवढं शिक्षण घेतलं आणि त्यानंतर शिक्षणाचे कठोर रात्रंदिवस अभ्यास करणारे आणि कुठेतरी जाऊन डॉक्टर बनून नंतर एक हॉस्पिटलमध्ये जॉब करणं, चोवीस तास नाईट शिफ्ट, डे शिफ्ट सर्व करणं किती त्रासदायक आहे. मी पण स्वतः नर्स आहे, मला माहिती आहे ना नाईट शिफ्ट काय असते, डे शिफ्ट काय असते, मॉर्निंग शिफ्ट काय असते, किती त्रास सहन करावा लागतो डॉक्टरांना, सिस्टरांना. एवढं सगळं करून सुद्धा तिच्यावर एवढा अत्याचार भयानक केलेला आहे. खरंच ईश्वर अशा लोकांना कधीच माफ नाही करणार. ईश्वराच्या घरात देर आहे पण अंधेरा नाही आहे. आज तुम्ही बघत असाल किती युगापासून आपण त्रेतायुग आहे, द्वापार युग आहे, सतयुग आहे आणि कलयुग आहे. यामध्ये काय झालं होतं? रामायण कसं घडलं? सीतेचं हरण झाल्यानंतर रामायण घडलं. पण सीतेचं हरण झाल्यानंतर रावणाची लंका जाळली होती, लक्षात ठेवा. महाभारत कसं घडलं? द्रौ द्रौपदीमुळे. तेव्हा श्रीकृष्ण होते. प्रत्येकाला तिथे शिक्षा दिलेली आहे. तसं कलियुगामध्ये आता शासन बसले तर शासनानेही यावरती लक्ष दिलं पाहिजे आणि अशा क्रूरता करणाऱ्यांना कठोर ती कठोर शिक्षा दिली पाहिजे, जेणेकरून जी आता पिढी घडतीये आणि जी घडलेली आहे त्या पिढींना एक वचक बसेल. असे शासनाने कठोर ते कठोर अशा क्रूर करणाऱ्या गुन्हेगारांना शिक्षा दिली पाहिजे.
आता तुम्ही विचार करतच असाल की आपली मुलं जी प्रत्येक गुन्हेगार पण एक कुठेतरी आईबापाचा मुलगाच असतो ना, त्या गुण आपल्या घरामध्ये गुन्हेगार वाढतोय की एक पुत्र वाढतोय की कोण वाढतोय हे आपण लक्ष दिलं पाहिजे प्रत्येक आई वडिलांनी. मुलांना आध्यात्मिक ज्ञान द्या, त्यांना श्रवणाची गरज आहे, त्यांना मोटिवेट मोटिवेशनची गरज आहे. मोटिवेशन घरातून द्या. ना मोटिवेट करण्यासाठी अनेक आहेत. वामनराव पै त्यांच्या केंद्रात पाठवा. बालभक्ती मार्ग स्वामी समर्थांचा आहे, नाना धर्माधिकारी यांच्या बैठकीला पाठवा. मुलं त्यातून ज्ञान घेतील, चांगलं वाईटीच्या गोष्टी समजतील त्यांना आणि कुठेतरी त्यांच्या जीवनाची दिशा ही योग्य दिशा घडेल. बाहेर तर विकृत वृत्तीची लोकं त्यांना जागोजागी भेटणारच आहे. हा जो आहे तो कलियुगाचा स्टार्ट जर एवढा भयानक आहे तर अंत कसा असेल तो बघून घ्या तुम्ही सर्वजण. जर ह्या कलियुगामध्ये वाचायचं असेल तर आध्यात्मिक ज्ञान, आध्यात्मिक गोष्टीची गरज आहे, फार गरज आहे. आज पूर्वी कसं असायचं, देव वेगळे असायचे, दानव वेगळे असायचे. पण आत्ता कसं झालंय, माणसाच्या शरीरातच दानव आणि देव आहे. तुम्ही कोणाला प्रचिती देताय, देवाला देताय की दानवाला देताय, हे तुमच्या विचारांवर डिपेंड आहे. तुम्ही ज्या लाईनीमध्ये, तुम्ही परमात्माच्या लाईनीमध्ये आहात तर तुम्हाला परमात्माच्या गोष्टी सर्व काही भेटतील, पण तुम्ही राक्षसी वृत्तीच्या लाईनीत आहे तर त्याच तुम्हाला गोष्टी भेटणार. मग आपण कुठलं भेटायचं आहे हे आई वडिलांनी प्रत्येक मुलाला सांगितलं पाहिजे, प्रत्येक मुलीला सांगितलं. आज या महाराष्ट्रात ना मुलगी सेफ आहे ना मुलगा सेफ आहे, कुठले ना कुठले कांड होत आहेतच. विचार करा आणि आपल्या मुलांना कसं घडवायचं हे प्रत्येक आई वडिलांनी लक्षात आणा. त्यात मी पण आहे, मी पण, माझी पण मुलं आहेत, मी पण माझ्या मुलांना आध्यात्मिक ज्ञान द्यायचा मी खूप सारा प्रयत्न करते. जेवढं माझ्याकडून होईल तेवढं मी कर्म करते आहे. यातून असं झालंय की समाजामध्ये आज प्रत्येक स्त्री ही बाहेर पडायला घाबरायला लागलेली आहे. गुन्हेगारांना वचक बसवायचं असेल तर आपल्या घरातूनच मुलांना असं ज्ञान द्या की बाहेर जाताना अशा गोष्टींचा सावली देखील पडणार नाही त्यांच्यावरती. खूप काही बोलावंसं वाटतं अशा गोष्टींवरती, पण काय करणार, मर्यादा आहेत आणि मर्यादामध्ये प्रत्येक स्त्रीने पण राहिलं पाहिजे. जर सीतेने जर लक्ष्मी रेखा पार नसती केली तर आज तिच्यासोबत असं घडलं नसतं.
द्रौ द्रौपदीने सुद्धा अंधे का पुत्र अंधा असं म्हणलं नसतं तर महाभारत घडलं नसतं. हे सर्व युग जर स्त्रियांपासूनच स्टार्ट होत आहेत तर कलयुगाचा पण स्टार्टिंग स्त्रियांपासूनच झालेली आहे. म्हणून स्त्रियांनो खंबीर राहा, शस्त्र बाळगणं गरजेचं आहे. आता गळ्यामध्ये एखादं ब्लेड वापरलं तरी चालेल, जसं जानवं वापरतात, जानव्यालाच एखादा चाकू पंजाबी लोकांमध्ये वापरतात, त्याला मला नाव नाही सांगतायत, पण त्यांच्या सतत तिथे चाकू असतो. तसंच आता मला वाटतं प्रत्येक स्त्रीने अशा स्वतःच्या संरक्षणासाठी हे वापरलं पाहिजे. शासनाने काय आपल्याला तशी परमिशन दिली नाहीये अजून. मला असं वाटतं शासनाने अशा परमिशन देणं गरजेचं आहे, पण त्यांना पण भीती आहे की याचा दुरुपयोग कोणी करू नये. दोन गोष्टींचा पर्याय असतो, जिथे उपयोग पण आहे तिथे दुरुपयोग पण होतो. म्हणून स्त्रियांनी अशा गोष्टींवर पण काळजी घेणं गरजेचं आहे. समाजात वावरत असताना सतर्क वावरा, सतर्क राहा. कोणी आपल्या सोबत क्षणिक सुखासाठी जवळ येतोय की स्वार्थासाठी जवळ येतोय ह्याचं लक्ष द्या. आपल्या परिवारामध्येच आपलं सुख आहे हे स्त्रियांनी पण लक्षात ठेवलं पाहिजे. आज मुली बाहेर पडतायत, लव जिहादच्या प्रकरणात अडकतायत. मुलींना कळत नाहीये की आपण काय करतोय काय नाही करत आहे. त्या सध्या त्या एजमध्ये आलेल्या असतात. प्रेमाचं प्रेमाचं अंध डोळ्यावर पसरलेलं असतं, पण समोरचा तसा नसतो ना प्रेम करणाऱ्याच्या लायकीचा. तिला ते कळतच नसतं, तो प्रेम करतोय की त्याचा फायदा घेतोय हे तिला कळत नसतं. आणि स्त्रिया फार त्यांचं मन खूप कोमल असतं, कोणी त्यांना गोड बोललं की लगेच त्या एकदम इमोशनली होतात. पण आता होऊन चालणार नाहीये. आपले आईवडील जे बोलतात त्यांच्यासोबत लग्न करा, आपल्या जातीमध्ये आपल्या धर्मामध्ये करा. उगाच दुसऱ्याचा धर्म अंग अंगी करून घेऊन स्वतःवर हावी करू नका. जन्माला तुम्ही आलाय ना, हे चांगले कर्म करण्यासाठी आला आणि काहीतरी आनंद घ्या. निसर्ग खूप सुंदर आहे, जग खूप सुंदर आहे, त्याला अनुभवा, प्रत्येक गोष्टीत आनंद घ्या. पण अशा काही गोष्टी करून आपल्या जीवन व्यर्थ जाईल. अशामुळे खूप काही अशा वाईट गोष्टी घडत आहेत. आज आम्ही राजकारणामधून हे आंदोलन करतोय, कुठेतरी न्याय मिळावा, कुठेतरी स्त्रियांना या नराधमाकडून वाचण्यासाठी अशी काहीतरी वचक बसली पाहिजे, यासाठी आम्ही लढतोय. पण आता स्त्रियांना पण, मुलींना पण आणि पुरुषांना आणि मुलांनाही आणि लहान लेकरांना देखील ह्या सगळ्या गोष्टींची गरज आहे. त्यांना आपलं सेफ काय आहे ते शिकवा. आपल्यावर कोण काय करतंय याचं ज्ञान द्या आणि त्यांना आध्यात्मिक पण ज्ञान द्या. आणि मोटिवेशनची गरज आहे. मोटिवेशन असं द्या, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचायला लावा, झाशीच्या राणीचा इतिहास वाचायला लावा, अहिल्याबाई होळकरांचा इतिहास वाचायला लावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास वाचायला लावा. काय त्या लोकांनी किती सारं केलेलं आहे, अंगावर शहारे येतील असा त्यांचा इतिहास आहे. काय त्यांनी देशासाठी आपल्या केलेलं आहे, अशांचे इतिहास वाचायला हवा. त्यातून मोटिवेट होतात मुलं आणि त्या दिशेने जातात. मुलांना ज्ञान हे घरातून मिळत नाही, बाहेर ज्ञान देणारे भरपूर बसलेले आहेत. चुकीच्या गोष्टी मुलांमध्ये भरल्या जातात आणि मुलंही आपलीच मुलं कुठेतरी गुन्हेगार म्हणून घडतात. तर सो ह्या सर्व गोष्टीची पालकांनी काळजी घ्या. मी सांगणारी फार काही मोठी नाही आहे, कोणी नाही आहे, मी एक सामान्यातली सामान्य मी स्त्री आहे. पण आज कुठेतरी सामाजिक कार्य करत असताना ह्या गोष्टी मला बोलाव्याशा वाटल्या, म्हणून मी आज ह्या व्लॉगमधून तुम्हाला बोलते. खूप काही वाईट घडतंय आज, लहान लहान लेकरांवर सुद्धा बलात्कार घडतायत. मु-, मुलींवरच नाही मुलांवरही लहान लहान लेकरांवर घडतायत. एवढी क्रूरता वाढलेली आहे. सो सर्वांनी काळजी घ्या. आणि या व्लॉगमध्ये माझं काही चुकलं असेल तर मला माफी असावी आणि तुम्हाला काय वाटत असेल ह्या व्लॉगमधून तर नक्कीच मला कमेंट करा. धन्यवाद.